नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अशी अनेक प्रकरणं आजूबाजूला घडत असतात की ज्याच्याबद्दल वर्षानुवर्ष चर्चा होत राहते, परंतु ही प्रकरणं धसास काही लागत नाहीत, दळण मात्र सुरू राहतं. Disha Salian या तरुणीच्या अपघाती मृत्यूचं प्रकरण अशाच प्रकारचं एक प्रकरण आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये या प्रकरणाच्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. आज त्याच्यावर सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान न्यायालयाने Aditya Thackeray यांचा चक्क आरोपी असा उल्लेख केला. Aditya Thackeray या प्रकरणामध्ये सामील आहेत की नाही ही गोष्ट तपासाअंती उघड होईलच, कारण या प्रकरणामध्ये महायुती सरकारने सुद्धा एस आय टीची स्थापना केलेली आहे. परंतु न्यायालयाने या प्रकरणामध्ये त्यांना आरोपी असल्यामुळे हस्तक्षेप याचिका दाखल करायला नकार दिलेला आहे आणि ही बाब काही छोटी मोठी बाब नाही आहे. दुसऱ्याच्या नाकाला असलेला शेंबूड दाखवून त्यांच्यावर हटण्याचं काम Aditya Thackeray गेली अनेक वर्ष करतायत. Eknath Shinde यांनी अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम केलं, अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केलं, शिवसेनेचे मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. हे Eknath Shinde जेव्हा ठाकरेंना सोडून बाजूला गेले तेव्हा Aditya Thackeray यांनी त्यांचा उल्लेख सतत मिंधे असा केला. तेच Aditya Thackeray गेले चार वर्ष Disha Salian प्रकरणाचा कलंक घेऊन फिरतायत, राजकारणामध्ये वावरतायत. आठ जून रोजी Disha Salian या तरुणीच्या राहत्या घरी तिच्यावर सामूहिक बलात्कार करण्यात आला आणि त्याच्यानंतर तिची हत्या करण्यात आली आणि या प्रकरणातला प्रमुख आरोपी Aditya Thackeray हाच आहे अशा प्रकारचा दावा करणारी जनहित याचिका राशीद खान पठाण आणि त्यांचे वकील निलेश ओझा यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे. या याचिकेवर आज सुनावणी झाली. आलोक आराध्य आणि भारती डांगरे या न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. गेल्याच वर्षी ही जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करून घेण्यात आली. सहा डिसेंबर रोजी याच्यावर पहिली सुनावणी झाली होती. ही याचिका जेव्हा दाखल करून घेण्यात आली तेव्हा Aditya Thackeray यांच्या वकिलाने न्यायालयाला विनंती केली होती की या प्रकरणामध्ये आमचं केविएट अर्थात हस्तक्षेप याचिका दाखल करून घ्या, या प्रकरणामध्ये जेव्हा सुनावणी होईल तेव्हा आमची बाजूसुद्धा ऐकली गेली पाहिजे. या खंडपीठाने Aditya Thackeray यांच्या वकिलांना चांगलंच फटकारलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की या प्रकरणामध्ये Aditya Thackeray हेच आरोपी आहेत, त्याच्यामुळे त्यांची हस्तक्षेप याचिका आम्हाला दाखल करून घेता येणार नाही, त्यांना हस्तक्षेप याचिका करण्याचा कोणत्याही प्रकारे अधिकार नाही आहे. दिशा सालियनचा तथाकथित अपघाती मृत्यू झाला आठ जून दोन हजार वीस रोजी. महाराष्ट्रामध्ये त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं. Aditya Thackeray स्वतः पर्यावरण मंत्री होते आणि त्यांचे पिताश्री Uddhav Thackeray हे राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यामुळे हे प्रकरण दडपण्यात आलं असा विरोधकांचा आरोप आहे. महायुती सरकारमध्ये सध्या मंत्री असलेले Nitesh Rane यांनी या प्रकरणामध्ये प्रचंड मोठं रान उठवलं होतं आणि त्यांनी नाव घेऊन Aditya Thackeray यांच्यावर आरोप केले होते. Disha Salian प्रकरणाचा वापर करून विरोधक Aditya Thackeray यांच्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न करतायत असा खुलासा सत्ताधाऱ्यांनी अनेक वेळा केलेला आहे. परंतु लोकांच्या मनामध्ये या प्रकरणाबद्दल संशय निर्माण होण्याची काही ठोस कारणं आहेत.
Disha Salian हिचा मृत्यू झाला आठ जून रोजी आणि त्याच्यानंतर ठीक सहा दिवसांनी Sushant Singh rajput याने आत्महत्या केली. या दोन्ही प्रकरणाचा परस्पर संबंध आहे. दिशाच्या मृत्यूबाबत सुशांत सिंग राजपूतला काही कळलं होतं आणि त्यामुळे त्याला थंड करण्यात आलं, त्यामुळे त्याची हत्या करण्यात आली आणि या प्रकरणाला आत्महत्येचा रंग दिला. अशा प्रकारची थेअरी बऱ्याच लोकांनी चालवली होती. अर्थात या थेअरीमध्ये सत्य आहे की नाही ही बाब उघड होऊ शकली नाही, कारण या दोन्ही प्रकरणामध्ये म्हणावं तसं तपास झाला नाही. आठ जून दोन हजार वीस रोजी नेमकं काय घडलं? दिशाच्या घरी पार्टी होती. मालाडमध्ये ज्या इमारतीमध्ये दिशा राहत होती त्या इमारतीमध्ये ही पार्टी सुरू होती. या पार्टीमध्ये दिशाचा प्रियकर उपस्थित होता, तिचे काही मित्रसुद्धा उपस्थित होते. पार्टीच्या दरम्यान अचानक दिशा तिच्या खोलीमध्ये गेली. अचानक तिने दरवाजा आतून बंद केला आणि काही वेळातच दिशा तिच्या बाल्कनीतून खाली कोसळली. ही बाब उघड झाली. ही बाब पोलिसांना सांगितली त्या पार्टीमध्ये उपस्थित असलेल्या एका प्रत्यक्षदर्शीने. त्यानंतर खरं तर या प्रकरणावर पडदा पडला पाहिजे होता, परंतु विरोधकांचा असा आरोप आहे की या प्रकरणामध्ये Aditya Thackeray आणि त्यांच्या मित्रांचा सहभाग आहे. या पार्टीमध्ये Aditya Thackeray उपस्थित होते, त्यांचे काही मित्र उपस्थित होते आणि त्यांनी दिशावर सामूहिक बलात्कार केला आणि त्याच्यानंतर बाल्कनीतून तिला ढकलून दिलं. Disha Salian प्रकरणामध्ये Aditya Thackeray यांच्यावर नाव घेऊन आरोप झाला. त्यांच्यावर आरोप झाल्यामुळे त्यांना या प्रकरणामध्ये तोंड उघडणं भाग होतं. Aditya Thackeray यांनी या प्रकरणामध्ये खुलासा करून टाकला. ते असं म्हणाले की आठ जून रोजी दिशाच्या घरी मी हजर राहण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही, कारण त्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये होतो. त्या दिवशी माझ्या आजोबांचा मृत्यू झाल्यामुळे मला हॉस्पिटलमध्ये उपस्थित राहणं भाग होतं. अनेकदा एखाद्या प्रकरणाचं बालन तुमच्यावर येतं आणि त्यातून सुटका करून घेण्यासाठी तुम्ही खुलासा करता. कधी कधी त्या खुलाशामुळे तुमच्यावर असलेला संशय अधिक गडद होतो. Aditya Thackeray यांच्या बाबतीत सुद्धा हेच झालेलं आहे. Aditya Thackeray असं म्हणाले की आठ जून रोजी मी दिशाच्या घरी असण्याचं काही कारणच नव्हतं, मी हॉस्पिटलमध्ये होतो, कारण त्या दिवशी माझ्या आजोबांचा मृत्यू झाला होता. इथेच Aditya Thackeray फसले, कारण Aditya Thackeray यांच्या आजोबांचा मृत्यू आठ जून रोजी झालेला नव्हता, त्यांचा मृत्यू झाला होता चौदा जून रोजी. मग प्रश्न असा निर्माण होतो की Aditya Thackeray यांनी आपल्या आजोबांच्या मृत्यूची ढाल का केली, त्यांनी ही थाप का मारली, त्यांना खोटं बोलण्याची गरज का पडली? ॲडव्होकेट राशीद खान पठाण आणि ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी या जनहित याचिकेच्या माध्यमातून असे अनेक मुद्दे न्यायालयाच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. असे मुद्दे की ज्याच्यामुळे या प्रकरणामध्ये Aditya Thackeray यांच्यावर संशय निर्माण होतो आणि त्या मुद्द्यांबाबत चर्चा करण्याची गरज आहे, त्या मुद्द्यांबाबत तपास करण्याची गरज आहे. Aditya Thackeray असं म्हणतात की त्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये होतो, परंतु त्यांचं मोबाईल टॉवर लोकेशन सांगतं की त्या दिवशी ते Disha Salian हिच्या घराच्या आसपासच होते. फक्त सहा दिवसाच्या अंतराने झालेल्या Disha Salian आणि Sushant Singh rajput यांच्या मृत्यूचा एकमेकांशी काही संबंध आहे का, ही बाब उघड झालेली नाही आहे, परंतु लोकांच्या मनामध्ये तसा संशय मात्र आहे. बिहार पोलिसांनी Sushant Singh rajput या प्रकरणाच्या तपासासाठी जेव्हा मुंबई गाठली त्यावेळी कोविडचा काळ होता. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती, महापालिकेत सुद्धा शिवसेनेची सत्ता होती. जेव्हा बिहारचे पोलीस मुंबईमध्ये दाखल झाले तेव्हा कोरोनाचं कारण सांगून त्यांना क्वारंटाईन करण्यात आलं, त्यांना तपासाची मुभा दिली नाही. त्यामुळे पुन्हा प्रश्न हा निर्माण होतो, जर Aditya Thackeray यांचा या प्रकरणाशी संबंध नसेल तर मग या प्रकरणाचा तपास बिहार पोलीस करतायत काय किंवा इंटरपोल करताय काय, फरक काय पडतो? जर तुमचा संबंधच नाही आहे तर कोणीही तपास केल्यानंतर तुमचा संबंध उघड होऊच शकत नाही. आणि त्याच्यामुळे बिहार पोलीस जेव्हा मुंबईमध्ये तपासासाठी आले तेव्हा त्यांच्या तपासामध्ये जाणीवपूर्वक अडथळा आणण्यासाठी महापालिकेने प्रयत्न का केले, हा सवाल आजही अनुत्तरित आहे. तपासामध्ये अडथळा आणण्याची ही एकमेव घटना नाही आहे, अशा घटनांची मालिका आहे. बिहार पोलिसांना ज्या प्रकारे मुंबईमध्ये रोखण्यात आलं, ज्या पोलिसांना रोखण्यात आलं, क्वारंटाईन करण्यात आलं, त्याच्यामध्ये एका I P S अधिकाऱ्याचा सुद्धा समावेश होता. म्हणजे अत्यंत वरिष्ठ दर्जाचा अधिकारी या प्रकरणाच्या तपासासाठी मुंबईमध्ये येणार होता. आणि यातूनच लोकांच्या मनामध्ये संशय पक्का झाला की सरकारला हे प्रकरण दडपायचं आहे, सत्य बाहेर येऊ नये याच्यासाठी सरकारचे पूर्णपणे प्रयत्न सुरू आहेत आणि म्हणून सरकार वारंवार या तपास कार्यामध्ये अडथळा आणण्याचे प्रयत्न करत आहेत. Aditya Thackeray यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये खोटं बोलून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. कदाचित ते पोलिसांची दिशाभूल करण्याचा सुद्धा प्रयत्न करत होते. ज्या दिवशी दिशाच्या घरी पार्टी होती त्या पार्टीमध्ये तिचा प्रियकर होता. ज्यावेळी तिचा मृत्यू झाला त्यानंतर हा प्रियकर अचानक गायब झाला. बरेच दिवस तो गायब होता, त्याच्याबद्दल कुणालाही कोणतीही माहिती नव्हती, त्याचा ठावठिकाणासुद्धा माहीत नव्हता. पोलिसांनासुद्धा तो बराच काळानंतर भेटला. या दरम्यान काय झालं कुणालाच ठाऊक नाही आहे. Disha Salian च्या प्रकरणामध्ये जेव्हा न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली, राशीद खान पठाण आणि निलेश ओझा यांनीही जनहित याचिका दाखल केल्यानंतर Aditya Thackeray यांनी गडबडीत या प्रकरणी केव्हिएट दाखल करण्याचा प्रयत्न का केला, या प्रकरणामध्ये आपली बाजूसुद्धा ऐकण्यात यावी अशी विनंती न्यायालयाला का केली? परंतु मुद्दा हा आहे की ज्या प्रकरणाशी आपला काडीचाही संबंध नाही आहे, दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे असा दावा Aditya Thackeray करतायत, त्या प्रकरणाचा खोलवर तपास करण्यासाठी जेव्हा न्यायालयामध्ये एखादी याचिका दाखल करण्यात येते त्या प्रकरणानंतर Aditya Thackeray यांना केव्हिएट दाखल करण्याची इच्छा का होते? महायुती सरकारचा जो अडीच वर्षाचा पहिला कार्यकाळ होता, ज्या कार्यकाळामध्ये Eknath Shinde हे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये भाजपचे नेते Nitesh Rane आणि आमदार Amit Sattam अनेक वेळा या प्रकरणाच्या निमित्ताने Aditya Thackeray यांना लक्ष्य केलं. आता या प्रकरणाला चार वर्ष उलटून गेलेली आहेत. महायुती सरकारच्या पहिल्या टर्ममध्ये या प्रकरणी चौकशी करण्यासाठी एस I T स्थापन करण्याची घोषणा विधिमंडळातच करण्यात आली होती. परंतु चार वर्षानंतर या प्रकरणामध्ये तपास करण्यासारखं काही शिल्लक असेल का, हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण प्रकरणाला चार वर्ष उलटून गेलेली आहेत. दोन हजार वीसचं हे प्रकरण आहे, त्याच्यानंतर किती पुरावे या प्रकरणामध्ये शिल्लक असतील? Disha Salian प्रकरण असो किंवा Sushant Singh rajput प्रकरण असो, या दोन्ही प्रकरणामध्ये Aditya Thackeray यांच्यावर जे आरोप झाले त्याच्यामध्ये भाजपचे आमदार आघाडीवर होते. Nitesh Rane, Amit Sattam या दोघांनी वारंवार हे प्रकरण लावून धरलं आणि त्यानंतर महायुती सरकारच्या पहिल्या टर्ममध्ये या प्रकरणी एस I T स्थापन करण्याची घोषणा झाली होती.
परंतु पुढे काय झालं हे कोणालाच माहीत नाही आहे. या एस आय टीने खरोखर तपास सुरू केला की नाही, तो सुरू केला असेल तर हा तपास कितपर्यंत गेला हेही कोणाला माहीत नाही आहे. आता तर महायुतीचं दुसरं सरकार आलेलं आहे. Devendra Fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि Aditya Thackeray यांनी पक्षाच्या काही नेत्यांच्यासोबत Devendra Fadnavis यांची गाठभेट घेतली होती. त्याच्यानंतर तीन वेळा Aditya Thackeray Devendra Fadnavis यांना भेटले. लोकांना प्रश्न पडलेला आहे की इतक्या कमी काळामध्ये इतक्या गाठीभेटी करण्याचं कारण काय? या गाठीभेटी Disha Salian प्रकरण आणि सुशांत सिंग प्रकरणाची चर्चा करण्यासाठी किंवा त्या प्रकरणी अभय मागण्यासाठी झाल्या होत्या का, असाही प्रश्न लोकांच्या मनात आहे. सत्य कुठेतरी अंधारात दडलेलं आहे. हे सत्य समोर यावं अशी लाखो लोकांची इच्छा आहे, परंतु ते बाहेर येईलच याची शाश्वती कोणी देत नाही आहे. परंतु सगळेच अंधारामध्ये तीर चालवत आहेत. नेमकं काय होणार आहे हे कोणालाही ठाऊक नाही आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.